आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक सतर्क करणारी बातमी. कोरोनाच्या धसक्यानंतर डब्ल्यू एच ओ म्हणजेच जागतिक आरोग्य संघटनेनं कांगो आणि आफ्रिकेत एमपॉक्सचा उद्रेक झाल्याचं सांगितलेलं आहे. Mpox चा उद्रेक जागतिक आणीबाणी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. बाराहून अधिक देशांमध्ये मुलं आणि प्रौढांमध्ये या व्हायरसची लागण झाली आहे. विषाणूचा हा प्रकार नवीन असून आफ्रिकेत लसीचे मोजकेच डोस उपलब्ध आहेत. जगभरात मंकीपॉक्स म्हणजेच Mpox व्हायरस गतीने पसरतोय. गेल्या काही दिवसांपासून या विषाणूचे रुग्ण झपाट्याने वाढलेत. यंदा एमपॉक्सचे पंधरा हजारापेक्षा अधिक रुग्ण आढळलेले आहेत. एमपॉक्सचा कहर पाहून सीडीसीने आफ्रिकेत पब्लिक हेल्थ इमर्जन्सी घोषित केली आहे. डब्ल्यूएचओने याचा प्रसार पाहून आपत्कालीन बैठक बोलावून हा निर्णय घेतलेला आहे. Mpox बद्दलची नेमकी बातमी काय आपण पाहूयात. आफ्रिका खंडात Mpox विषाणूची साथ आली आहे, जी जीवघेणी आहे. एकट्या कांगो देशात चारशे पन्नास जणांचा या साथीनं बळी घेतलाय. हाच आजार मध्य आणि पूर्ण आफ्रिकेच्या इतर देशांमध्ये पसरलाय. ह्या संसर्गाचे नवे व्हेरियंट वेगाने पसरत असल्यामुळे जीव जाण्याचं प्रमाण अधिक आहे. ह्याच संसर्गाचा पहिला रुग्ण स्वीडनमध्येही सापडला आहे. त्यामुळे युरोपही अलर्टवर आहे. भारतात हैदराबादमध्ये यावर अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. याच आजाराला आधी मंकी पॉक्स असं म्हटलं जायचं. Mpox म्हणजे नेमकं काय आपण पाहूयात. Mpox हा मंकी पॉक्स व्हायरसमुळे होणारा विषाणूजन्य आजार आहे. हा प्राण्यांकडून माणसांना होणारा संसर्गजन्य आजार आहे. वेगवेगळ्या प्रजातींची माकडं, उंदीर, खारींकडून हा विषाणू माणसांमध्ये येतो. स्मॉल पॉक्स म्हणजेच देवी पसरवणाऱ्या विषाणूंच्या गटातला हा विषाणू आहे. कांगोसारख्या उष्णकटिबंधातल्या जंगलात हा विषाणू नेहमी आढळतो. पंधरा वर्षाखालच्या मुलांना ह्या संसर्गाचा सर्वाधिक धोका आहे. दोन वर्षांपूर्वी भारतात मंकी पॉक्सचा पहिला रुग्ण आढळला होता. गेल्या वर्षीपर्यंत भारतात मंकी पॉक्सचे सत्तावीस रुग्ण आढळले होते.
Mpoxचे दोन प्रकार आहेत, जे क्लेड वन आणि क्लेड टू. दोन हजार बावीस मध्ये Mpoxचा उद्रेक झाला तो क्लेड टू मुळे. क्लेड टू हा सौम्य पण तो शंभर देशांमध्ये पसरला. आता जी साथ पसरतीये ती धोकादायक असलेल्या क्लेड वन प्रकाराची आहे. Mpoxमुळे काय काय होतं तर ताप येते, डोकेदुखी जाणवते, सूज येणं, पाठदुखी देखील रुग्णाला जाणवायला लागते, अंग दुखतं. Mpoxचा संसर्ग कसा पसरतो? संसर्गग्रस्त रुग्णाचे कपडे वापरले किंवा स्पर्श केला तर हा Mpoxचा संसर्ग पसरतो. संसर्गाने आलेले फोड किंवा खपलीला स्पर्श केला तरी देखील हा संसर्ग पसरतो. बाधित व्यक्तीचा खोकला किंवा शिंकेतूनही याचा प्रसार होतो. बाधित व्यक्तीसोबत शरीर संबंध ठेवल्याने देखील Mpoxचा संसर्ग होतो. डब्ल्यू एच ओने नेमकी काय माहिती दिली आपण पाहूयात. आफ्रिकेत जो संसर्ग पसरला त्याला शारीरिक संबंध हे प्रमुख कारण आहे. समलिंगी पुरुषांमध्ये या संसर्गाचं अधिक प्रमाण आहे. बाधित व्यक्तीच्या संपर्कातले आरोग्य कर्मचारी, कुटुंबियांना देखील याचा धोका आहे. संसर्ग झाल्यानंतरही अंगावरील पुरळ पूर्ण बरं होईपर्यंत इतरांपासून दूर राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. संसर्गबाधित व्यक्तींनी बरं झाल्यानंतरही बारा आठवडे शारीरिक संबंधावेळी कॉन्डम्सचा वापर करावा.